जनसामान्यांचा निर्भीड निर्भीड निपक्ष निपक्ष बुलंद बुलंद आवाज Janta Janta thanedar news.
अरे यार, साईन करा ना.
फटाके फटाके वाजवा ना.
विजय भाऊ, करा ना काहीतरी. फक्त उभे राहतील. ए, आम्ही आला पाहिजे लोखंडीकडे देऊ.
खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेबांचा.
नामदार बाळासाहेब थोरातांचा, महाविकास आघाडीचा, नामदार बाळासाहेब थोरातांचा, खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेबांचा, महाविकास आघाडीचा.
नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा.
लंकेश साहेबांचा. थोडं फिरून येऊ.
आज अ, या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये भाऊसाहेब वाकचौरे अशा घवघवीत यशामध्ये निवडून आले आहे. तर त्यांना कमीत कमी पन्नास हजाराच्या पुढं लीडने ते निवडून आले. आणि जसं मी मागच्या वेळेसच सांगितलं होतं, संगमनेर खुर्दमध्ये हा सर्वाधिक उच्चांक लीड राहणार आहे आपल्या इथं गावामध्ये. बहुतेक लोकांनी विरोध केला होता, चुकीचा प्रचार केला होता, तरी तुम्हाला सांगतो भरघोस अशा मतदा अ, मतांनी भाऊसाहेब वाकचौरे हे निवडून आले. त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन. ज्यांनी मतदान नाही केलं त्यांचेसुद्धा अभिनंदन. ज्यांनी मतदान न करता पेढे खाल्ले त्यांचेसुद्धा अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगर जिल्ह्यामध्ये शिर्डी मतदारसंघ असेल, त्याच्यानंतर दक्षिण दक्षिण मतदारसंघ असेल. दक्षिण मतदारसंघामध्ये आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पण अ, आमदार निलेश लंके हे आता न नवीन खासदार या या ठिकाणी विजयी झालेले आहे. तर अ, आम्ही या संगमनेर खुर्दच्या वतीने, सर्व युवकांच्या वतीने अ, अ, खासदार निलेश लंके यांनाही शुभेच्छा देतो आणि सर्वांचे तिथल्या म मतदारांचे अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.